या बातमीचे प्रायोजक आहेत कादरी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल, सोलापूर. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने दरवर्षी विभागीय नाट्य संमेलन होतं. हे त्याचं शंभरावं वर्ष आहे आणि त्यांनी एकूण सहा ठिकाणी अशी मोठी नाट्य संमेलने भरवली आहेत. सोलापूरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी मला ही जबाबदारी दिली आहे. तर आज कार्यालयाचं उद्घाटन झालं. नाटकांशी संबंधित असे तीन दिवस कार्यक्रमात असतील. यात अमिताभ बच्चन यांना नाट्य संमेलनासाठी सोलापुरात आणण्यासाठी मी प्रयत्न करेन, असं यावेळी सोलापूर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय.
वो बूम चालू करेगा सर?
हा.
बूम चालू नहीं, ऑडियो
दादा, आज अ, न- विभागीय नाट्य संमेलनाच्या निमित्ताने कार्यालयाचं उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे.
ऑडियो नहीं हो. हाँ.
अ, काय सांगाल? खरं तर आपण अमिताभ बच्चन यांना आणण्याचा देखील संकल्प केलेला आहे, काय सांगाल?
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने अ, दरवर्षी विभागीय नाट्य संमेलनं होतात. हे त्यांचं शंभरावं वर्ष आहे आणि त्याने एकूण सहा ठिकाणी अशी मोठी नाट्यसंमेलनं भरवली आहेत आणि सगळ्या ठिकाणी अ, समाजातल्या अशा अ, मान्यता असणाऱ्या लोकांना त्यांनी इन्व्हॉल्व केलं आहे. जसं पिंपरी चिंचवडला बहुतेक माननीय शरद पवार साहेब, उदय सामंत हे त्यात इन्व्हॉल्व आहेत. तसं पु सोलापूरचा पालकमंत्री म्हणून त्यांनी स्वागत अध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली आहे. हे सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारीला होणार आहे. त्याचं आज कार्यालय उद्घाटन झालं. ज्या ग्राउंडवर हे व्हायचं आहे त्याच ग्राउंडवर आम्ही हा आग्रह धरला की बाबा आम्हाला एक कार्यालयासाठी एक महिनाभर खोली द्या, ती त्यांनी दिली. त्यामुळे त्या कार्यालयातून हे सगळं चालेल. अ, तीन दिवस भरगच्च कार्यक्रम असतील नाट नाटकाशी संबंधित, पण त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन यावेत असं त्यांनी आग्रह धरला. माझा कधीच डायरेक्ट भेटणं परिचय नाही आहे, मी पण त्यांचा खूप फॅन आहे, पण या निमित्ताने मी प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे की माझ्या प्रयत्नाला यश मिळेल.
तर राम मंदिराचं उद्घाटन होतं, देशातला सर्वात मोठा उत्सव करण्याची भाजपची तयारी आहे. अ, कशा पद्धतीनं सगळं असणार?
सोलापुरात वैद्यकीय क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतलेले व I S O नामांकन मिळालेले हॉस्पिटल म्हणजे कादरी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल. चोवीस तास मेडिकल औषधांची सुविधा, सुसज्ज महिला वार्ड, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे I C U, operation theatre, बालरोग विभाग, प्रसूती रूम, हाय टेक्नॉलॉजीचे एक्स रे रूम, सोनोग्राफी, अत्याधुनिक I C U विभाग आणि चोवीस तास इमर्जन्सी सर्व्हिस ही. आमचा पत्ता प्लॉट नंबर दहा, मजरेवाडी, नई जिंदगी रोड, अथर्व मंगल कार्यालयाजवळ, सोलापूर.